आज मुद्दा महाराष्ट्राच्या मध्ये आपण चर्चा करतोय की 4 ऑक्टोबरपासून शाळा सुरू होणार आहे. पालकांच्या मनात अजूनही भीती आहे, शंका कुशंका आहेत. शिक्षक देखील आपल्या बाजूने या सगळ्या मुलांना शाळेत आणणं, त्यानंतरचं व्यवस्थापन या विषयांना घेऊन साशंक आहेत. त्यांची तयारी आहे पण साशंक आहेत. शेवटी काही अडचणी दोन्ही बाजूंनी असू शकतात आणि याचबद्दल आपण चर्चा करतोय. ज्ञानेश्वर गोसावी आपल्याबरोबर आहेत शिक्षक संघटनांच्या वतीने, पालकांच्या वतीने जयश्री देशपांडे आपल्याशी बोलतायत आणि शिवाजी सोनवणे देखील आपल्या चर्चेमध्ये जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. शिवाजी सोनवणे यांच्याकडे मी जातोय आता, त्यांना आपण विचारूयात. ते कोठारी कन्या शाळा, नाशिकमधली जी कोठारी कन्या शाळा आहे त्याचे ते पर्यवेक्षक आहेत. शिवाजी सोनवणेजी, अर्थात जेल रोडमधली ही शाळा, तिथला परिसर मला देखील ठाऊक आहे, त्याच्यामुळे एकीकडे म्हणजे एकाच वेळी मला असं वाटतं 3 शाळा आहेत या परिसरामध्ये आणि ज्यावेळी शाळा सुटते तेव्हा संध्याकाळनंतर किंवा सकाळी 12 नंतरचा शाळेच्या परिसरातला किलबिलाट किंवा गर्दी जी आहे ती देखील आम्ही जाणून आहोत दृश्य स्वरूपात. अशा वेळी पुन्हा एकदा जर हे वर्ग सुरू होत आहेत तर काही आव्हान तुम्हाला समोर दिसतंय का, काही अडचणी आहेत का तुमच्या की शाळा सुरू होते असं आपल्याला वाटतं?
अडचणीचं तर आम्ही तर सर्व तयारी केलेली आहे. विद्यार्थिनींची सर्व काळजी घेण्यासाठी नियोजन केलेलं आहे.
हां,
त्यानंतर जी याच्यासाठी जी काही 50% उपस्थितीची सुद्धा नियोजन असे आहे आमचं. विद्यार्थिनींची गेटवर सर्व तपासणी करून मग त्यांना आम्ही वर्गात सोडतोय. आमची तर पूर्ण तयारी आहे. आता पालकांचं जे संमत असंमत हे आम्हाला 4 तारखेला सोमवारी ज्यावेळेस शाळा सुरू होईल त्यावेळेस समजेल किती विद्यार्थिनी शाळेत येणार आहेत आणि किती असंमत पालक आहेत, हे आम्हाला 4 तारखेला समजेल.
बर,
आम्ही आवाहन केलेलं आहे पालकांना, तर पालकांच्या संमतीवर आहे.
अच्छा, आपण आपल्या वतीने पालकांना आवाहन केलंय, आपण आपली पुढची सगळी व्यवस्थापनाची तयारी ठेवताय. आपल्याबरोबर एक पालक आहेत फोन लाईनवरती, प्रशांत पोवळे. प्रशांत पोवळेजी बोला, काय म्हणणं आहे आपलं?
नाही, तुम्ही आता हा जो निर्णय घेतलाय हा चांगला आहे, ठीक
प्रशांत पोवळेजी, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
आवाज.
हा बोला.
हा की म्हणजे तुम्ही हा निर्णय घेतला तो मला तो जरा म्हणजे जो हा निर्णय घेतलाय लवकर शाळा चालू करायचा, हा मला तो जरा घाई होते, कारण अजून कोरोना पूर्ण तर गेला नाहीये.
हा हा, बर
तुमच्या मनात सतत ती भीती निर्माण की मुलगा आमचा व्यवस्थित आहे की नाही.
बर, म्हणजे आपलं असं म्हणणं आहे कोरोनाची परिस्थिती अजूनही निवडलेली नाहीये आणि त्याच्यामुळे शाळा सुरू करण्याच्या संदर्भात आपण सहमत नाही आहात किंवा आपल्या पाल्याला पाठवू की नाही पाठवू याबद्दल आपण साशंक आहात.
कारण तिथे नाहीतरी म्हणाल का. हां हां.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. कोल्हापूरवरनं सतीश पोवळेकर आपल्यासोबत आहेत. सतीशजी बोला.
हा नमस्कार.
हां,
आता हे चालू करणार आहात, हे फायनल डिसिजन आहे का सरकारचा?
हो, त्यांनी तसं डिक्लेअरच केलंय ना,
हा,
त्यांनी तसं घोषितच केलेलं आहे.
हे घोषित केलेलं आहे, पण काय आहे, मुलं जायला लागणार आणि परत मुलांना परत बंद करा. हा,
आणि नेमका आपला मुद्दा काय, आपलं म्हणणं काय ते थेट सांगा ना, सलग बोला.
आणि मुलं, हॅलो साहेब, मुलांच्या सिक्युरिटीबद्दल काय काय ठरवलेलं, काय गाईडलाईन्स दिल्यात काय?
बरं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर माणिकराव जाधव देखील दाखवल्यावर ना, माणिकराव बोला, काय म्हणणं आहे आपलं?
हा सर, मी ग्रामीण भागातून बोलतोय.
हां,
मी शिक्षकच आहे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक.
बर बर,
ग्रामीण आणि शहरी भागाचा जसा विचार केला जातो, मला हेच सांगायचं की ग्रामीण भागामध्ये जे ऑनलाईन शिक्षण चालू होतं ते मुलांपर्यंत पोहोचलंच नाही
हां, बर,
आणि जे शहरी भागात चालू होतं ते काही मुलांपर्यंत पोहोचलं, काही मुलांपर्यंत कदाचित पोहोचलं नसेल. याच्यासाठी ग्रामीण भागातलं असंच म्हणजे पालकाचं हेच म्हणणं आहे की बा शाळा सुरू झाल्या पाहिजेत.
बर
आता बरेचसे शहरी भागातले लोक म्हणतात की शाळा सुरू करू नये, विद्यार्थ्याची काळजी कोण घेणार, शासनावर जबाबदारी का, मग शाळेवर जबाबदारी टाकायची का? तर ग्रामीण भागामध्ये जे मुलं आहेत हे आता घरी कंटाळलेले आहेत आणि त्यांना शाळेची सतत आवश्यकता आहे.
बर बर. आपलं असं म्हणणं आहे एक स्वतः शिक्षक म्हणून की शाळा या सुरू झाल्या पाहिजेत, ऑनलाईन शिक्षणामध्ये त्रुटी आहेत, प्रत्यक्ष समोरासमोर जे काही शिकवलं जातं त्यातनं मुलांचा विकास होऊ शकतो आणि ते आता झालं पाहिजे, त्या प्रभात त्यांना आणलं पाहिजे असं मत आपण मांडताय.
त्याच्यामुळे.
जातोय मी आता ज्ञानेश्वरजी यांच्याकडे. ज्ञानेश्वरजी, या मुद्द्यावर आपण थोड्यापूर्वी पण बोललो, पण आता आपण थोडंसं व्यवस्थापनाच्या दृष्टीने पण विचार करूयात, कारण नियमानुसार एका बेंचवर एक विद्यार्थी, मग अशा वेळी एकाच वर्गातले म्हणजे चौथीच्या वर्गातले किंवा पाचवीच्या वर्गातले, म्हणजे पाचवीच्या वर्गातले मुलं जे आहेत ते डिवाइड होतील, मग अशा वेळी दोन वर्ग करावे लागतील का? मग त्यानंतर पुन्हा त्या मुलांना सांभाळणं, मधली सुट्टी, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थापनाच्या दृष्टीने होण्यासारख्या आहेत का?
कसं आहे, जरी आपण शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आज मी उदाहरण तुम्हाला देतो की माझ्या वर्गामध्ये इयत्ता 9वीच्या वर्गामध्ये 80 विद्यार्थी आहेत.
बर,
एका वर्गामध्ये बसण्याची कॅपॅसिटी फार फार तर 35 ते 40 विद्यार्थ्यांची एका बेंचवर एक, कारण जास्त बेंच आपण टाकू शकत नाही. शासनाने निर्देश दिले की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये 2 फुटाचं अंतर पाहिजे, म्हणजे किमान एका बेंचवर एक विद्यार्थी जर आपण बसवणार असू तर माझ्या वर्गामध्ये एका दिवसाला फक्त 40च विद्यार्थी बसू शकतात.
बर,
म्हणजे मला आज 40 विद्यार्थ्यांना शिकवायचंय, तोच भाग मला उद्या दुसऱ्या 40 विद्यार्थ्यांना शिकवावा लागणार आहे. हा एक मुद्दा झाला की आपल्याला अभ्यासक्रम पूर्ण करण्याची ही जबाबदारी शाळेवर आहे, शिक्षकांवर आहे. मुलांना त्यांच्या त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन आपण त्यांना एका वेळी कमीत कमी विद्यार्थी कसे बसतील अशी देखील आपल्याला सोय करायची. नंबर 2, आपल्याला त्यांची बाथरूमची व्यवस्था आहे, तिथं व्यवस्थित मुलांना स्वच्छतेची काळजी घेतली गेली पाहिजे. तिथं कुठल्याही प्रकारचा त्यांना संसर्ग होणार नाही याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांना हातपाय धुण्याची सोय आपल्याला शाळेमध्ये करायची. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, आमची भिवंडीमध्ये पद्मश्री अण्णासाहेब जाधव विद्यालय ही मोठी शाळा आहे. जवळजवळ 3500 विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात.
बर.
ज्यावेळी 10वीच्या विद्यार्थ्यांना आम्ही गेल्या वर्षी मूल्यमापनासाठी बोलवलं, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला बोलवणं, त्याचं तापमान चेक करणं, एवढंच नव्हे तर त्याला सॅनिटाईज करणं, वारंवार त्याला समोर बसून हात धुवायला लावणं, या सगळ्या गोष्टी आमच्या शाळेच्या व्यवस्थापकांनी, शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी केलेल्या आहेत. आणि केवळ 10वीच्या विद्यार्थ्यांची ती तेवढी ती अडचण आम्हाला दिसली, तर आज ज्यावेळी हजारो विद्यार्थी शाळेमध्ये येतील तर त्यावेळी निश्चितपणे या खूप खूप मोठ्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागणार.
बर.
अर्थात त्यावरही मात केली जाईल, त्यावरही आपण प्रयत्न करू.
मला मला मला
कारण एक मिनिट, कारण त्यावेळी आमच्या शिक्षकांनी, कारण कुठल्याही प्रकारचा सोर्स नसताना शिक्षकांनी स्वतःहून वर्गणी जमा करून विद्यार्थ्यांसाठी या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या होत्या. आजही त्या करण्याची आमच्या शिक्षकांची तयारी.
बरं, जयश्रीजींना काहीतरी बोलायचं. जयश्रीजी, मी येतोच आपल्याकडे, पण एक पालक आहेत आपल्याबरोबर फोन लाईनवरती, ते सध्या वाट बघतात, त्यांच्याशी आपण बोलूयात, त्यांचं मत घेतो, मी आपल्याकडे येतो. निफाडवरनं, नाशिक जिल्ह्यातल्या निफाडवरनं विजय केदार आपल्याबरोबर आहेत. विजय केदारजी बोला.
हा सर, तर विद्यार्थी जो ग्रामीण भागातला आहे आज अतिशय मोठ्या प्रमाणात हानी होते.
हां. हम्म
आज अभ्यास म्हणजे मुलांना कुठलाही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देण्यासाठी दिक्कत येतोय, बरोबर?
हम्म हम्म
म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची हानी होत आहे. शाळा सुरू होत सर्व नियमांचे आणि अटींचे पालन करून भले तुम्ही एक दिवसाआड शाळा सुरू करा, पण शाळा सुरू झाल्या पाहिजे.
हम्म बरं, म्हणजे सुरुवातीला या प्रयोगाची सुरुवात झाली पाहिजे असं आपल्याला वाटतं, बरोबर. डोंबिवलीवरनं संजय सावंत आपल्या बरोबर आहेत. संजयजी बोला.
सर, मला वाटतं शाळा सुरू होणं गरजेचं आहे.
हां.
शिक्षक आपल्याप्रमाणे आपलं काम करतायत, मुलं आपल्याप्रमाणे आपलं काम करतायत आणि दोघांनाही एकामेकाची गरज आहे. पण ह्या दोघांनाही सहकार्य करणं प्रशासनाची गरज सगळ्यात मोठी आहे.
हम्म
कारण आज जी मुलं शिकतायत ते हॉटेलचं जेवण झालंय. जसं शाळा ही घरात शिकवली जाते, जसं घरचं जेवण आणि हॉटेलचं जेवण हाच फरक असतो.
हम्म हम्म हम्म
शाळेत शिकणं सर खूप मोठा वेगळा इश्यू असतो.
बर
हे करणं गरजेचं आहे. त्यावेळी शाळा सुरू होणं गरजेचं आहे, पण काळजी घेऊन सुरू करा हेच माझं मत आहे.
बर. सुचिता देशमुख आहेत वाशिमवरनं, ज्या स्वतः एक शिक्षिका आहेत. सुचिताजी बोला.
नमस्कार सगळ्यांना. मी वाशिमवरून सौ सुचिता देशमुख बोलते आहे. राणी लक्ष्मीबाई कन्या शाळेमध्ये मी सहाय्यक शिक्षिका आहे आणि माझंही असं स्पष्ट मत आहे की शाळा या सुरू झाल्याच पाहिजेत, कारण मागील 1.5 वर्षापासून सर्व शिक्षक अगदी जीव तोडून ऑनलाईन शिक्षण अडॅप्ट करून नवीन शिकून समजून घेऊन आम्ही मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतो आहोत.
बरोबर. हम्म
पण तरी देखील शिक्षकांप्रती समाजाचा दृष्टिकोन मात्र या 1.5 वर्षामधला फारसा चांगला आम्हाला आढळलेला नाही. तुम्ही काय शिक्षिका आहात, शाळा तर काय सध्या बंदच आहेत, म्हणजे तुम्ही काहीच काम करत नाही आहेत, असा एक कुठेतरी सूर आम्हाला ऐकायला मिळतो जो की खरंच खूप जास्त त्रासदायक आहे.
पण सुचिताजी, एक शिक्षिका असण्याबरोबर आपण स्वतः पालक पण असाल ना?
आणि मला असं स्पष्ट असं वाटतं की अर्थात मी पालक पण आहे आणि पालक म्हणून मी पूर्णपणे माझ्या मुलाला शाळेत पाठवण्यासाठी तयारही आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की जो एक प्रत्यक्ष शिकवण्याचा आनंद आहे, जो एक शिकवण्याचं समाधान आहे, फेस टू फेस मुलांची इंटरॅक्शन करण्याचा जे आनंद आहे तो आता आम्हाला मिळायला हवा.
हां,
प्लस असंही आहे की सगळंच तर सुरू झालंय, मग शाळाच का बरं बंद? हा पण एक जो सूर आहे तो मला आता बंद करायचा आहे असं मला वाटतं. आणि शाळा या सुरू झाल्याच पाहिजेत. मला असं वाटतं पालक म्हणून पालकांनी अर्धी जबाबदारी घ्यावी. आम्ही सर्व शिक्षक शाळेमध्ये मुलांच्या स्वागतासाठी अगदी तयार आहोत. तेव्हा मुलांना शाळेत पालकांनी पाठवावं, थोडीशी जबाबदारी त्यांनी घ्यावी, थोडी जबाबदारी आम्ही घेतो. सरकार जरी हातवरती करत असलं तरी आम्ही मात्र मुलांच्या स्वागतासाठी तयार आहोत.
वा, फार महत्त्वाचं मत जे आहे दोन्ही भूमिकांमधनं सुचिता देशमुख यांनी मांडलेलं आहे. त्या स्वतः एक शिक्षिका पण आहेत, ज्या सहमत आहेत की मुलांना शाळेत पाठवलं पाहिजे, शाळा सुरू झाल्या पाहिजेत, आणि एक पालक म्हणून देखील त्यांची भूमिका ज्या आहेत त्या स्पष्ट करताना दिसतात. मला बोलायचं आहे जयश्री देशपांडे यांच्याशी. जयश्रीजी, मी आपल्याकडे येणार आहे, पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात आणि ब्रेकनंतर ही चर्चा अशी सुरू राहील. पहा फक्त News18 Lokmat.